नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावी भूगोल या विषयातील प्रकरण क्रमांक एक लोकसंख्या भाग एक या प्रकरणातील वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, या प्रकरणात जेवढे काही नवनीतमध्ये डायजेस्टमध्ये प्रश्न दिलेले आहेत ते सर्व एक मार्काचे प्रश्न आपण टप्प्याटप्प्याने अभ्यासूयात, जेणेकरून तुमची तयारी बोर्डाची जी आहे ती ह्या ठिकाणी कंप्लीट होईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडेल की आपण हे व्हिडिओ का पाहावेत, कशासाठी पाहावेत. हे व्हिडिओ तयार करण्यापाठीमागचा हेतू आहे की विद्यार्थी जेव्हा स्वतः अभ्यास करायला बसतात तेव्हा नवनीत समोर घेऊन ते वाचावं लागतं आणि वाचून सगळे प्रश्न समजून घेऊन उत्तरं शोधायची आहेत. आणि या कामामध्ये कंटाळा येतो आणि अभ्यास होत नाही. तर आपण त्याला पर्याय म्हणून तुम्ही हे व्हिडिओ जर आप यूट्यूबवरती प्ले केले आणि काम करता करता ऐकलेत तरी देखील तुम्हाला प्रश्न ऐकायला मिळतील, त्याचे उत्तर ऐकायला मिळतील, बरोबर उत्तर का आहे हे तुम्हाला कळेल. आणि पुस्तक घेऊन वाचून अभ्यास करण्यापेक्षा अशा पद्धतीने ऐकूनही तुम्हाला अभ्यास करता येऊ शकतो. एखाद्या शिक्षकाने समोर शिकवलं असताना जसं आपल्याला समजतं तसं याच्यातून समजेल, यासाठी ह्या व्हिडिओंचा तुम्हाला उपयोग करून घेता येईल. ज्या विद्यार्थ्यांना शक्य आहे त्यांनी अशा पद्धतीने ही एक अभ्यासाची स्ट्रॅटेजी तयार करून अभ्यास करावा, त्याचा खूप चांगला फायदा विद्यार्थ्यांना होताना आपल्याला पाहायला मिळतो. चला, वेळ न घालवता सुरू करूयात. प्रश्न क्रमांक पहिला आपण विचारात घेतलेला आहे. पहिला प्रश्न आहे, सहसंबंध लावून साखळी पूर्ण करा. यामध्ये जे काही प्रश्न दिलेले आहेत आपल्याला त्या प्रश्नांच्या आधारे सहसंबंध आपण पूर्ण करूयात. इथं अ गट, ब गट आणि क गट तीन गट दिलेले आहेत. त्या तीनही गटांमधले योग्य क्रमाने जी साखळी तयार होते ती आपल्याला पूर्ण करायची. पहिल्या नंबरला ऑस्ट्रेलिया दिलेला आहे. पुढच्या बट जे गट आहेत त्या गटांमधले कोणते शब्द ऑस्ट्रेलियाच्या संबंधित आहेत ते त्याच्यासमोर लिहिले की साखळी आपली पूर्ण होईल. ऑस्ट्रेलियाच्या समोर वाळवंट आणि त्याच्यासमोर विरळ लोकसंख्या अशाप्रमाणे साखळी आपल्याला पूर्ण करता येईल, कारण ऑस्ट्रेलियातल्या वाळवंटी भागामध्ये विरळ लोकसंख्या आपल्याला दिसून येते.
दुसरा आहे अमेझॉनचे खोरे. अमेझॉनच्या खोऱ्यामध्ये दाट विषुववृत्तीय वनांचा भाग आहे. त्या ठिकाणी देखील लोकसंख्येची घनता आपल्याला फार कमी पाहायला मिळते, म्हणून कमी घनता अशा पद्धतीने ही साखळी पूर्ण होईल. तिसरा प्रश्न आहे पूर्व अमेरिका. पूर्व अमेरिकेमध्ये किनारपट्टीचा प्रदेश आहे. या ठिकाणी मात्र दाट लोकसंख्येचं क्षेत्र आपल्याला दिसून येतं, कारण किनारपट्टीचा भाग आहे, त्या ठिकाणी लोकसंख्या जास्त आहे. त्यानंतर चौथा भाग आहे भारत. भारतामध्ये मान्सून हवामानाचा प्रदेश आहे, त्यामुळं याही प्रदेशामध्ये सर्वाधिक लोकसंख्या आपल्याला दिसून येते. आणि शेवटचा आहे अंटार्क्टिका. अंटार्क्टिकाचं आपल्याला माहिती आहे, कायम बर्फाच्छादित असलेला प्रदेश आहे तो, त्यामुळे कायम निवासी लोकसंख्या ह्या प्रदेशामध्ये दिसत नाही. जे कोणी अंटार्क्टिका खंडावरती फिरण्यासाठी जातात तेवढीच लोकं त्या ठिकाणी असतात, तिथं कोणीही वास्तव्याला घरं करून राहत नाही आहेत. त्यामुळे अशा प्रकारे ह्या जोड्या आपल्याला पूर्ण करता येतात, साखळी पूर्ण होते. जर तुम्हाला ह्या ऑस्ट्रेलिया, अमेझॉन, पूर्व अमेरिका, भारत, अंटार्क्टिका हे कुठं आहेत आणि कशा प्रकारचे प्रदेश त्या ठिकाणी आहेत हे माहिती असेल तर त्या प्रदेशांशी संबंधित असणारा घटक आपल्याला पुढं प्रदेशांचा विचारात घेता येतो आणि त्याच्यासमोर लोकसंख्येचं प्रमाण किती आहे ते समोर विचारात घेता येतं. अशा पद्धतीची ही साखळी पूर्ण होते. याच्यामध्ये अजून काही प्रश्न आहेत की जे प्रश्न देखील आपल्याला विचारात घेणं गरजेचं आहे, कारण बोर्ड परीक्षेला यावरती साखळी पूर्ण करा यामध्ये प्रश्न ऑलरेडी विचारलेला आहे. तर त्यामध्ये हे दोन महत्त्वाचे प्रश्न आत्तापर्यंत बोर्डाला येऊन गेलेत आणि एक अंटार्क्टिकाचाही प्रश्न I think मला वाटतं येऊन गेलेला होता. तर यामध्ये पहिला प्रश्न पहा, प्रतिकूल हवामान आहे. तर प्रतिकूल हवामान हे वाळवंटी प्रदेशामधलं असतं आणि त्या वाळवंटामध्ये विरळ लोकसंख्या आपल्याला दिसून येते. तर अशी जोडी ह्या ठिकाणी होईल. दुसरा आपल्याला घटक दिला आहे आशिया खंड. हा पण प्रश्न विचारलेला आहे. आशिया खंडामध्ये भूमी तीस टक्के आहे, पण लोकसंख्या मात्र साठ टक्के एकूण जगातल्या लोकसंख्येतली लोकसंख्या आशिया खंडात साठ टक्के आहे. आणि आशिया खंडाला भूमी किती आहे एकूण जगातली तीस टक्के आहे. तर हा जो लोकसंख्या आणि भूमीचा विरोधाभास आहे तो या ठिकाणी साखळीत आपल्याला पूर्ण करता येतो. तर मित्रांनो, असे हे साखळीच्या संदर्भातले प्रश्न होते. अवघड नाहीत, अतिशय सोपे आहेत. जर व्यवस्थित तुम्ही हे लोकसंख्येची माहिती विचारात घेतली असेल तर तुम्हाला सहज हे प्रश्न सोडवता आले असते. नेक्स्ट पाहूयात प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा विचारात घेणार आहोत आपण, योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागा भरा.
पहिला प्रश्न आहे त्यामध्ये शेती, कारखानदारी, वाहतूक व नागरीकरण हे टिंबटिंब घटक आहे. पर्याय दिलेत आपल्याला आर्थिक, सामाजिक, प्राकृतिक आणि राजकीय. योग्य याच्यातला पर्याय कोणता आहे तो निवडून विधान पूर्ण करायचे. इथं म्हटले शेती, कारखानदारी, वाहतूक व नागरीकरण हे कोणत्या घटकाशी संबंधित असणारे घटक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे आर्थिक घटक. सो इथं आपल्याला आर्थिक शब्द लिहायचा आहे, त्याला अंडरलाईन करायची आहे. बरेचसे विद्यार्थी परीक्षेमध्ये देखील अंडरलाईन करत नाहीत, त्यामुळं योग्य उत्तर शोधायला फार वेळ जातो. हे विसरायचे नाही आपल्याला. एकतर तुम्ही विधान नाही लिहिलं तरी चालेल, पूर्ण डायरेक्ट फक्त उत्तराचा शब्द लिहिला तरी चालतो. जे डायरेक्ट चेक करणाऱ्याला कळतं की उत्तर लिहिले बरोबर आहे की चूक आहे. तुम्ही जर अंडरलाईन करत नसाल तर मग फार त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो. प्रश्न कंप्लीट झाला आहे. नेक्स्ट दुसरा प्रश्न पाहूयात. वाळवंटी प्रदेशात लोकसंख्येची घनता टिंबटिंब आढळते. वाळवंटीचा आपण आत्ताच बऱ्याच ठिकाणी विश प्रश्न येऊन गेला. खूप जास्त असते वाळवंटी प्रदेशात, जास्त असते, मध्यम असते की कमी घनता वाळवंटी भागात दिसून येईल? तर याचं अगदी बरोबर आणि अचूक उत्तर आहे कमी घनता या ठिकाणी आढळते. मला वाटते याचंही उत्तर सर्वांना आले असेल. नेक्स्ट पुढचा प्रश्न पाहूयात. ह्या प्रश्नातला प्रश्न आहे तिसरा, जगातील टिंबटिंब या खंडात लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे. कोणत्या खंडात सगळ्यात कमी लोकसंख्या आहे? उत्तर अमेरिका, युरोप, ऑस्ट्रेलिया, आशिया. आणि याचं योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियामध्ये सर्वात कमी लोकसंख्येची घनता आपल्याला दिसून येते. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, चौथा प्रश्न आहे, चीन खालोखाल दुसऱ्या क्रमांकावर टिंबटिंब या देशाची लोकसंख्या आहे. चीनच्या नंतर कोणत्या देशाचा नंबर येतो लोकसंख्येमध्ये? आपल्या सर्वांनाच माहिती आहे, चीननंतर भारत या देशाचा नंबर येतोय. आता ही प्रत्यक्षातली आकडेवारी जर आपण विचारात घेतली तर भारताचा क्रमांक एक नंबरला येईल, पण पुस्तकात आपल्या दुसरा नंबर आहे तर तुम्हाला ते दुसराच पाठ करायला लागणार आहे, अपेक्षित आहे. यानंतर आहे नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, लोकसंख्येची घनता टिंबटिंब खंडात सर्वात जास्त आहे. आधी आपण पाहिले सर्वात कमी ऑस्ट्रेलियामध्ये होती, सर्वात जास्त उत्तर अमेरिका पर्याय दिले त्याच्यातून आपल्याला शोधावं लागेल. उत्तर अमेरिका, आशिया, ऑस्ट्रेलिया की युरोप? आणि उत्तर आहे बरोबर लोकसंख्येची सर्वात जास्त घनता ही आशिया खंडात आहे. त्यानंतर आहेत प्रश्न क्रमांक तिसरा, योग्य पर्याय निवडा.
त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, सर्वाधिक ते कमी लोकसंख्या असणारी भूखंडे. इथं योग्य क्रम लावायचा आहे. पर्याय दिले त्या पर्यायातले सगळे शब्द क्रमाने लावायचे आहेत, पण कसे लावायचे आहेत? सर्वाधिक आधी घ्यायचं आहे, नंतर त्याच्यापेक्षा कमी, त्याच्यापेक्षा कमी, असं कमी कमीकडं जाणारे भूखंड आपल्याला क्रमाने लावायचे. पहिला दिले आफ्रिका, दुसरा दिले आशिया, तिसरा आहे ऑस्ट्रेलिया आणि चौथा आहे दक्षिण अमेरिका. इथं आपल्याला सुरुवात करावी लागेल. सर्वात जास्त असलेले आशिया आहे, त्यानंतर आफ्रिका खंड येतो, त्यानंतर दक्षिण अमेरिका येते आणि शेवटी ऑस्ट्रेलिया येतो. अशा प्रकारे हे उत्तर आपल्याला ह्या ठिकाणी अपेक्षित होतं. तर ह्या ठिकाणी आशिया आपलं हे उत्तर बाकी होतं, आशिया शब्द ह्या ठिकाणी येणं गरजेचं होतं. तर पहा, मला वाटतं फार सोपे प्रश्न आहेत. तुम्ही एकदा जरी वाचन केलं आणि व्यवस्थित लक्ष दिलं तरी हे उत्तर सहज लिहिता येण्यासारखेचे प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, कमी ते जास्त लोकसंख्या घनता असणारे देश. आता कमीवाले आधी लिहायचे आणि मग जास्त, त्याच्यापेक्षा जास्त, त्याच्यापेक्षा जास्त असे देशांचा क्रम लावायचा. दिलेले पर्याय आहेत बांगलादेश, ब्राझील, रशिया आणि भारत. तर सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला आपल्याला सुरुवातीला घ्यायचं नाही, आता कमी असलेला घ्यायचं आहे. सर्वात कमी लोकसंख्या ही आहे रशियाची, नंतर येईल ब्राझील, नंतर भारत आणि बांगलादेश. ही लोकसंख्येच्या बाबतीत नाही, लोकसंख्येची घनता विचारलेली आहे. सो घनतेच्या बाबतीत विचार केला तर मग असा क्रम आपल्याला ह्या ठिकाणी लिहिता येईल. यानंतर जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे, लोकसंख्या संक्रमणाच्या एक ते पाच टप्प्यांप्रमाणे लोकसंख्या वैशिष्ट्यांचा क्रम लावा. लोकसंख्या संक्रमणामध्ये पाच टप्पे सांगितलेत लोकसंख्येचे. त्या पाच टप्प्यांमध्ये वेगळी वैशिष्ट्ये दिसून येतात. त्या वैशिष्ट्ये आपल्याला ह्या ठिकाणी दिलेली आहेत. तर त्यांचा त्या टप्प्यांप्रमाणे क्रम लावायचा आहे. पहिला टप्पा दिला होता ह्या ठिकाणी लोकसंख्येत कमी बदल, दुसरा दिला आहे लोकसंख्येत शून्य वाढ, तिसरा दिला आहे आरंभीच्या काळात विस्तारणारी लोकसंख्या, चौथा दिला आहे नंतरच्या काळात विस्तारणारी लोकसंख्या. आता यांचा क्रम लावायचा आपल्याला एक ते पाच प्रमाणे. पहिला कोणता असेल, दुसरा, तिसरा, चौथा असा जर क्रम लावला तर कोणता पहिला येणं अपेक्षित आहे? पहिला येणं आरंभीच्या काळात विस्तारणारी लोकसंख्या, यानंतर येईल नंतरच्या काळात विस्तारणारी लोकसंख्या, त्यानंतर येणारे लोकसंख्येत कमी बदल आणि शेवटी येईल लोकसंख्येत शून्य वाढ. तर असा क्रम आपण एक ते पाच प्रमाणे विचार घेतल्यावर या वैशिष्ट्यांचा दिसून येतो.
अशा प्रकारे मित्रांनो ह्या ठिकाणी तीन प्रश्न आज आपण विचारात घेतलेत आणि ह्या तीन प्रश्नांचा अभ्यास या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये राहिलेल्या वस्तुनिष्ठ प्रश्नांचा आपण विचार करणार आहोत. तर भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये अजून तुम्हाला कशा पद्धतीचे प्रश्न आणि व्हिडिओ अपेक्षित आहे हे देखील कमेंटमध्ये जरूर लिहा, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला तशा पद्धतीचे व्हिडिओ तयार करता येईल. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.